तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील एक नामवंत जॉकी तसेच ज्यांना या क्षेत्रात खूप मोठा अनुभव आहे असे आपल्या सर्वांचे लाडके सप्तहिंदी श्री विठ्ठल नाना बुतकर यांनी कालच एक मोठी खरेदी केली आहे. नानांनी मागच्या वेळेस नागे आनंद घेतला, त्याच वेळेस त्यांनी सांगितले होते की ते अजून एक मोठी खरेदी करणार आहेत. तर मंडळी, फायनली काल नानांनी ही विक्रमी खरेदी केली आहे. खरेदी केलेल्या खोंडाचे वय हे जवळजवळ 17-18 महिन्याचे असून तो खोंड म्हैसूरी जातीचा आहे. मंडळी, मुंबईमध्ये जे सध्या भुंगा आणि फायर पळत आहेत त्यांची विक्री ज्यांनी केली त्याच लक्ष्मण ड्रायव्हर यांनी नानांना हा खोंड दिला आहे. विक्रमी खरेदीनंतर नानांनी या खोंडाचं नाव बदलून बदला असे ठेवले आहे. तसेच नानांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये असे सांगितले आहे की भविष्यात अजून एक मोठी खरेदी ते करणार आहेत. तर आपल्या चॅनलकडून नानांना आणि त्यांच्या नंदींना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.